नमस्कार मंडळी, मी Satarwala Adya स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघूया व्हिडिओमध्ये.
असावा एखादा जीवाभावाचा मित्र कोणीतरी हक्काचा, दुःख सारं त्याला सांगावं मन मोकळं, हक्क त्याच्यावर नेहमी गाजवावा, जीवनाचा प्रत्येक भाग त्याला सांगावा, सुखाचे दुःखाचे गारण त्याच्या समोर मांडावे, डोळ्यातील पाणी त्याच्याच समोर सांडावे. येथे मैत्रीमुळे गंमत जगण्याची वाढते, त्याच्या आणि माझ्या मैत्रीपुढं सगळं आबाळ ठेंगणं वाटतं. तुझ्या आणि माझ्या मैत्रीचा सरळ सोपा पाढा आहे, आयुष्याच्या या पुस्तकात तुझ्या नावाचा खूप मोठा धडा आहे, तुझ्या नावाचा खूप मोठा धडा आहे. सोन्या दादा, मथुर बोलतोय. अरे तुझा लाडका मथुर बोलतोय. तुम्ही दोघं गुरु शिष्य एकत्र आला, खरंच ते बघून मनाला लय आनंद झाला बघ. लाखो प्रेक्षकांच्या नजरा या जोडीकडे लागल्या होत्या. ऐतिहासिक क्षण पुन्हा एकदा या मैदानात दिसून आला बघ. लोक म्हणायचे आता सोन्याचा पाय बरा नाही, तो पुन्हा त्या स्पीडनं पळेल का नाही माहित नाही, पण सोन्या दादा तू किती पळू शकतोस हे तू दाखवून दिलंस बघ. खरंच अभिमान वाटतो तुझा वागा. एवढं वय होऊन सुद्धा तू तेवढ्याच जिद्दीनं पळतोस. तुझ्या वेगाविषयी बोलायला माझ्याकडे शब्द नाहीत बघ. तुझं ते देखणं रूप बघून असं वाटतं आपण योग्य व्यक्तीला जोडीदार आणि आपण योग्य व्यक्तीशी नातं जुळवलंय. लोकांचं मला काय माहित नाही बघ, पण एक सांगू का, या मथुरच्या मनात तुझ्याविषयी खूप आदर आहे आणि तो आदर असाच राहील शेवटपर्यंत. माझं आधीचं पत्र तुझ्यापर्यंत पोचलं आणि तू पण मला माग पत्र लिहिलं, ते ऐकून खूप छान वाटलं बघ. आता ते एक गाणं व्हायरल होतंय बघ, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. खरंच मित्रा, देहरूपी वणव्यामध्ये शब्दरूपी तू गारवा आहेस बघ. Bakasur ची आणि तुझी गाडी पळाल्याच्या नंतर या सगळ्या प्रेक्षकांनी आपली गाडी पळण्याचा अट्टहास धरलाय बघ. ते आपल्या दोघांचे बॅनर सुद्धा व्हायरल झाल्यात बघ सोशल मीडियावर. बॅनरचा तो एडिट केलेला फोटो बघून असं वाटतंय की साक्षात आपण मैदानावर पळतोय. आणि जसं तू बोलला होतास ना, दोन्ही फॅन फॅमिली आता एकत्र झाल्या आहेत बघ. आपल्या दोघांच्या मनातील ही एक इच्छा पूर्ण झाली बघ. पुन्हा फॅन फॅमिली लोक आता गुन्हा गोविंदाने राहतायत बघ. बस अजून काय नको, एवढंच पाहिजे होतं. लवकरच देव करो आणि योग जुळून यावा आणि माझ्या मनातील आणि तुझ्याही मनातील ते स्वप्न लवकरच पूर्ण व्हावं. आणि ते स्वप्न म्हणजे आपण दोघं एकत्र पळावं. फक्त एक विचार कर, काय स्पीड लागेल रे आपल्या गाडीला. तो ऐतिहासिक क्षण बघण्यासाठी डोळे आसुसलेत बघ. सोन्या दादा, आई एकविरेला आणि श्री शंभू महादेवाला मी रोज प्रार्थना करतो बघ की तो योग जुळून यावा आणि आम्ही दोघं एकत्र पळावं.
आणि मला आशा आहे बघ, आपली प्रार्थना लवकरच स्वीकार होईल आणि आपण लवकर एकत्र पळू. bakasur आणि मी एकत्र पळालो, तिथं पण आपली फॅन फॅमिली सगळी एकत्र होती बघ. मैदान कसं गच्च गच्च भरलं होतं, त्यात आम्ही दोघं एकत्र पळालो. आपण सगळे मिळून या तरुण पिढी समोर एक नवीन आदर्श ठेवूया. शरीर जरी वेगवेगळं असलं ना तरी नातं एकच आहे बघ, मैत्रीचं, जिव्हाळ्याचं, काळजातलं. बाकी तुझं कसं चाललंय? आता पायाला काय त्रास होत नाही ना तुझ्या? काळजी घे सोन्या दादा, आणि या पत्राचा लवकर परतावा दे. मी वाट बघतोय बघ तुझ्या उत्तराची, तुझ्या खुशालीची. शेवटी एकच बोलेन, मैत्री म्हणजे तू, तू म्हणजे माझा श्वास. मैत्री म्हणजे मी, मी म्हणजे तुझा भास. मैत्री म्हणजे गाणं, मैत्री म्हणजे आपलं भान, मैत्री म्हणजे जीवन आणि मैत्री म्हणजे पिंपळाचं पान. तुझा लाडका mathur, तुझा लाडका mathur.